नमस्कार.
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 काहीबाईच्या पुढच्या पुष्पात आज आपण भेटत आहोत. आजचा विषय आपण घेतलेला आहे नर्मदा परिक्रमा आणि त्याची तयारी.
हां.
तर नर्मदा परिक्रमा हल्ली खूप जण करतात, कारण का सोयी सुविधा भरपूर वाढलेल्या आहेत आणि करणाऱ्यांची संख्याही भरपूर वाढलेली आहे.
वाढले.
त्यामुळे त्याच्याबद्दल माहिती किंवा त्याच्याबद्दलची काय म्हणतात जाणून घेण्याची जिज्ञासा वगैरे सगळं मान्य आहे, पण तरी सुद्धा परिक्रमा करताना तयारी म्हणून काय करायची असती हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल, कारण का काय आहे, तयारी म्हणजे ह्या दोघांनी ही परिक्रमा केलेली आहे, मीनल आणि अभिजितनी.
बरोबर.
तर पण त्यांनी ती परिक्रमा पायी केलेली आहे आणि त्याला साधारण त्यांना एक 3.5 महिने, हां, 3.5 महिने म्हणजे
हो.
103 दिवस.
103 दिवस लागलेले आहेत.
बरोबर.
तर ही परिक्रमा करताना, पायी परिक्रमा करताना आणि एवढा अवधी घेण्यासाठी त्यांना काय तयारी करावी लागली हे जाणून आज आपण या दोघांकडनं घेणार आहोत. तर मी तुम्हाला विचारते, सगळ्यात मला पहिल्यांदा असं कुतूहल आहे की तुम्हाला परिक्रमा का करावीशी वाटली?
का? <laughs> बरं. सुखाचा जीव दुःखात का?
अरे
<laughs> आमचं ना दोघांचंही लहानपण कराड या गावी गेलं,
अ,
ओके.
जिथे कृष्णा कोयनेचा प्रीती संगम आहे. त्यामुळे नदी ही आमच्या आयुष्याचा कायमच भाग राहिलेली आहे. त्यामुळे नदीविषयीचं प्रेम कायम आहेच, आकर्षण आणि प्रेम आहे.
आकर्षण, बरोबर बरोबर.
आणि मध्ये वाचनात माझ्या जगन्नाथ कुंट्यांचं नर्मदे हर हे पुस्तक आलं आणि ते पुस्तक वाचल्यावर असं वाटलं की पहिल्यांदा तेव्हा कळलं की अशी परिक्रमा करतात,
कुंटे, बरोबर.
करतात. बरोबर.
तोपर्यंत माहिती पण नव्हतं. आणि त्यांचे अनुभव आणि हे इतकं सगळं अद्भुत अद्भुत आहे.
समृद्ध आहे खरं, अद्भुत आहे.
आणि ते वाचल्यावर असं वाटलं बापरे, हे खूप काहीतरी वेगळं आहे, हा अनुभव खूप छान असणार
हां,
बरोबर.
असं ते तेव्हा कुठेतरी. पण त्यांनी केली ती फार बिकट परिस्थिती होती त्यावेळेच. आत्ता एवढ्या सोयी या त्या मार्गावर नव्हत्याच, त्यामुळे तेव्हा तो विचार कुठेतरी सबकॉन्शियस माइंडला जाऊन बसला असेल.
आताच खूप सोयी झालेले आहेत. बरोबर आहे, खरं. हां,
मग नंतर काही वर्षांनी ना चितळे मैयांनी त्यांचे बरेचसे त्यांनी परिक्रमा केली आणि त्याविषयीचे त्यांनी व्हिडिओज
2009-10 साधारणपणे. हां.
त्यावेळेस केले.
रिलीज केले आणि ते आम्ही ऐकले. त्यांनी पण खूप सुंदर कथन केलंय सगळं.
हां,
आणि त्यांचं ते ऐकल्यानंतर असं वाटलं की मैयांना जमली परिक्रमा, त्या पण आपल्यासारख्या म्हणजे आपल्या याच्यातल्या
वयाच्या शहरी.
शहरी.
शहरी भागात राहणाऱ्या आणि हे असताना सुद्धा मैयांना जमली परिक्रमा, आपल्याला का नाही जमणार, मग आपल्यालाही जमेल असं म्हणून खरं तर तो आम्ही डिसिजन घेतला आणि बॅगा उचलून परिक्रमेला निघालो.
नाही, हे बरोबर आहे.
<chuckles>
आता तू म्हणतेस ते ठीक आहे, पण तरी सुद्धा मला अभिजितला एक प्रश्न विचारावा असं वाटतो की ह्याच्यासाठी म्हणजे ह्याच्यासाठी म्हणून तू खास रिटायरमेंट घेतलीस
हम्म.
<laughs> नाही.
का घ्यायचीच होती किंवा काय म्हणजे?
नाही. दोन गोष्टी होत्या की परिक्रमा मीनल म्हणाली तशी की एक कुतूहल होतं, उत्सुकता होती, काय आहे हा नवीन अनुभव तो घ्यायचा होता.
हां. अच्छा. हं.
पण त्याचबरोबर जे जे काही थोडंफार वाचलं होतं त्याच्यातनं हे लक्षात आलं होतं की याला काही ठराविक वेळ नाही, ठराविक काळात मुदतीत संपूर्ण होणारा हा उपक्रम नाही.
हं. असं. हं.
किंबहुना ज्यांना माहिती चालण्याची सवय नाही त्यांच्यासाठी तर हे कठीण आहे.
हं. हं.
आणि हा एक मुद्दा होता. दुसरी गोष्ट असं होतं की त्याच्या आधी एक 2-3 वर्ष असं मनात होतं की हे कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणजे हे जो काही रेग्युलर जो जॉब चालू आहे हा तो कुठेतरी थांबायला पाहिजे, काहीतरी नवीन निवृत्तीनंतरच्या आयुष्याचं काहीतरी नवीन करायला पाहिजे, त्याच्यासाठी काहीतरी ब्रेक घ्यायला पाहिजे, याच्यात पहिलं.
नो. रुटीन जॉब. हां, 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 हां. बरोबर. हो, बर, बर.
मग हे दोन्ही बोलाफुलाची गाठ पडली आणि जेव्हा परिक्रमेला निघालो तेव्हा मग विचार केला की का नाही असं म्हणून खरं तर निघालो.
हां. म्हणजे खास काही असा उद्देश असा काही म्हणजे रिटायरमेंटलाही खास असं हे नाही आणि परिक्रमेसाठी तुमचं काही खास असं
खास असा उद्देश त्याच्या नाही, त्याच्या पाठीमागे हा नाही, परिक्रमेसाठी म्हणून <clears throat> retirement घेतली हे काही खरं नाही.
नाही.
परिक्रमेचं निमित्त झालं हे मात्र तितकंच खरं, ते निमित्त झालं आणि निघालं.
अच्छा. बरं, मग मला आता हे सांग की तुम्ही दोघांनी ह्याच्यासाठी तयारी तर तुम्हाला करायला लागेल, आणि तयारी म्हणजे नुसती बॅगांची तयारी नाहीये किंवा एरवी जसं आम्ही उठतो आणि ट्रिपला बॅगा भरून जातो असा नाहीये, अशी तयारी नाही.
प्रवासाला निघतो तसं.
बॅगा तर नाहीच आहेत.
कारण का ह्याला एक तुम्हाला मानसिक लागणार आहे, आध्यात्मिक, कारण का तुमचं ह्याला थोडा आध्यात्मिक बेस पण लागणार आहे, ती तयारी मानसिक आणि शारीरिक दोन्ही पार्ट
हां, शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक, थोडीफार कौटुंबिक तयारी असते ना, त्या याच्याबद्दल बरंच काही काही
आणि कौटुंबिक सुद्धा. कारण का एक बसनी 15 दिवसाची वगैरे करणं खूप रेग्युलर ह्याच्यात होतं.
हा आहे.
स्त्रियांना म्हणजे मीनल त्याच्याबद्दल बोलेल, स्त्रियांसाठी आणखीन त्याच्यामध्ये काही वेगळे पैलू त्याच्यामध्ये ऍड होतात.
आणि आहे. बरोबर.
तू का नाही सुरुवात केली?
तयारीचं तयारीसाठी
शारीरिक तयारी किंवा
तयारी तो हा पहिली तर आम्ही शारीरिक तयारी अशी सुरू केली की आपल्याला आता इतकं चालायचंय, 2800 किलोमीटर चालायचं होतं आम्हाला.
हां. हं. बरं.
तर एवढं आपल्याला चालायची सवय नसते.
हं. चालेल.
अर्थात एक पाऊल एका वेळेला या पद्धतीने आपण चालतोच, पण तरी सुद्धा त्याची स्पेशल तयारी म्हणजे आम्ही काय करायला लागलो, आम्ही रोज 10 किलोमीटर चालायला
चालेल.
चालायला
सुरुवात केली.
ओ, बरं, बरं.
हा, आणि सुरुवातीला नुसतं तेवढंच 10 किलोमीटर चालून यायचं.
हां.
मग हळूहळू, कारण आम्हाला आमच्याबरोबर आमच्या बॅगा पण होत्या,
होत्या.
येस.
कारण जेव्हा आम्ही ठरवलं होतं की आपण परिक्रमा करणार आहोत त्यावेळेला आम्ही हे पण ठरवलं होतं की आपण परिक्रमा ही पायीच करणार आहोत आणि आपलं आपलं सामान वाहून नेऊनच करणार आहोत, आपण ते कोणाबरोबरही सामान देणार नाही आहोत.
करायची. हं, हं. अच्छा. देणार नाही. हां, हां.
कारण परिक्रमेत बरेचदा असं होतं की तुम्ही बॅग कोणाबरोबर तरी पुढे पाठवून देता.
कॅरी कर. हां.
त्याच्यामुळे मग आम्ही हळूहळू नंतर हॅव्हरसॅकमध्ये थोडंसं सामान ऍड करून एक 4-5 किलोपर्यंत सामान ऍड करून मग आम्ही तशी चालायला सुरुवात केली.
चालेल. हां.
पण खरं सांगायचं तर परिक्रमेच्या वेळेला आमच्या बॅगा जवळजवळ 8-9 किलो वजनाच्या होत्या. तेवढं सामान आम्ही घेऊन कधीच चाललो नाही.
आणि ते कठीण होतं, खांदे
<laughs>
<laughs>
भरून येतात,
हो, पण
बरोबर.
पायाला फोड येतात.
आणि परत मुख्य म्हणजे डायबिटिक पेशंट.
हो, अभिजित डायबेटिक होताच.
आणि मी हो, तो माझ्यासाठी मोठा प्रश्न होता, औषधं कशी मॅनेज करायची, माझा डायबेट बरोबर, त्याच्यामुळे माझा ॲक्च्युली खरं सांगायचं तर परिक्रमेत एक जो गैरसमज आहे, हा एक गैरसमजच आहे की हे सर्व व्याधी बऱ्या होतात.
त्रास आणि जेवणा खाण्याच्या वेळा डायबिटीस म्हणजे सगळ्याच आहे. बरोबर.
माझा इनफॅक्ट डायबिटीस जास्त वाढला की वाढला म्हणा किंवा जास्त खराब झाला, पॅरामीटर्स खराब झाले, हेही झालं. शारीरिक याच्याबद्दलही बोलली, पण मानसिक एक असं म्हणजे कसं असतं की शेवटी परिक्रमेसाठी लोकं म्हणतात आणि आम्ही ते अनुभवलं की शेवटी जर तुम्ही हे ठरवलेलं असेल मनामध्ये की कम what मे मला हे कंप्लीट करायचं आहे, तर ती परिक्रमा हळूहळू का होईना होते आणि ती नक्कीच होते.
करायचं. बरोबर, बरोबर.
पण ती आम्हाला इनफॅक्ट दोघांनाही असं झालं की परिक्रमेत चालता चालता कधीतरी असं आम्हाला वाटून गेलं की आपण का हा सुखाचा जीव दुःखात टाकतोय, कशासाठी हे सगळं करायचं.
आले असेही पॉइंट आले.
हो, असे पॉईंट येतात आणि ते आले.
आले आले आले.
आले.
पण नशीब असं झालं की जेव्हा आम्ही दोघं त्यावेळेला एकमेकांच्या बरोबर असल्यामुळं त्याच्यातनं आम्ही बाहेर पडू शकलो.
मला ह्या दोघांचं या बाबतीत कौतुक वाटलं की ठीक आहे, निगेटिव्हिटी सुद्धा तुम्हाला असे जेव्हा तुम्ही डिसिजन घेता तेव्हा येते आणि ते मान्य करण्याचा जो मोठेपणा असतो ना, आध्यात्मिक बैठकीला फार काही वेगळं लागत नाही की माझ्यात आज जे आहे ते मी तुम्हाला ते म्हणजे ते तुम्ही जे सहजपणे कबूल का.
येते. बरोबर. आणि आध्यात्मिक म्हणजे तर आम्ही तर दोघंही जण खरोखरच आध्यात्मिक नाही, म्हणजे
हां. <laughs> नाही, हा तुमचा स्वतःचा प्रामाणिकपणा हेच तुमचं आध्यात्मिक अधिष्ठान आहे.
हां, आम्ही बरोबर आहे.
मी असं म्हणते की जे आहे परिस्थितीत विश्वास नाही.
म्हणजे आम्ही असं म्हणतो की कर्मकांडांवरती विश्वास नाही, पण त्याचबरोबर श्रद्धा आहे, सश्रद्ध आहोत याच्यात काही वाद नाही.
हां. येस, हे फार महत्वाचं आहे.
पण आध्यात्मिक नाही, धर्मकांड आमचे कोणी गुरु नाहीत, हेही सुद्धा आम्हाला खूप लोकांनी त्या परिक्रमेत तेही विचारलं. तेव्हा या परिस्थितीमध्ये जेव्हा आम्ही बाहेर पडलो तेव्हा आमच्या घरातल्यांची परवानगी घेणं फार आवश्यक असतं.
म्हणजे कौटुंबिक तयारी ही सुद्धा एक कौटुंबिक तयारी.
मोठा नियम आहे हो हा तो, आणि तो पायी परिक्रमा करणाऱ्यासाठी तो एक मोठा नियम आहे आणि तो पाळावा की घरच्यांची परवानगी घेऊन मगच निघा, तसेच्या तसे निघू नका, त्यांच्या मनाविरुद्ध निघू नका.
बरोबर. बरोबर. अच्छा, बरं.
हा एक मोठा आहे ना, एक मोठा नियम आहे.
नियम आहे.
मग तो आम्हाला अर्थात माझ्या डायबिटीसमुळे किंवा काहीच अनुभव नसल्यामुळे,
साहजिक आहे. आणि मुख्य म्हणजे मिडल एज आहे, म्हणजे साधारण अजून मुलांची शिक्षण व्हायची होती किंवा सगळ्या
मिडल एज आहे, सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या,
अंगावर होत्या.
कौटुंबिक जबाबदाऱ्या असताना तुम्ही हा निर्णय घेतलात आणि तो पूर्ण केलात.
हो म्हणजे इनफॅक्ट परिक्रमेत 2-3 ठिकाणी अशा सुंदर अनुभव, सुंदर म्हणण्याचा अनुभव पण आले की लोक, अरे तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या अजून पूर्ण व्हायच्यात आणि तुम्ही कसे निघाला, असेही प्रश्न, असेही प्रसंग आले.
तुम्ही हे केलं. <laughs>
मी आणखीन एक <laughs>
आमच्याऐवजी ऍक्च्युली लोकांनाच टेन्शन आलं होतं की सगळं व्हायचं आणि हे जॉब बीब सोडून निघाले कसे.
मी आणखीन एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करेन की एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही जर परिक्रमेला निघणार असाल तर काहीतरी तुमच्याकडे त्या तिथल्या समाजामध्ये मिसळून जाण्यासाठी काहीतरी असावं.
<laughs>
म्हणजे काय असं, उदाहरणार्थ की एखादं भजन म्हणता आली तर ते खूप छान असतं.
चालतंय. वाद्य वाजवणं.
एखादं वाद्य वाजवत आलं, तबला, पेटी यासारखं एखादं वाद्य असेल, बासरी यासारखं वाद्य असेल, तर लोकांच्यात मिसळणं सोपं होतं आणि लोकांच्यात मिसळणं हे अत्यंत आवश्यक असतं, कारण तुमचा पोटा पाण्याचा प्रश्न त्याच्यावरती
बरोबर. तुम्हाला म्हणजे त्या लोकांच्यात मिसळायला सोपं, सहजपणा येतो, सहज होतं. आवश्यक. तुम्ही एकटेच सगळं <laughs> आणि
सगळंच तुम्ही त्यांच्यावर डिपेंडंट
<laughs>
नाही, मदत आपल्याला कुठेही कशीही लागू शकते.
असता.
कधीही लागतं,
100% त्यांच्यावर डिपेंडंट असतो गं
डिपेंडंट
डिपेंडंट असतो.
आपण.
आणि हा एक
म्हणजे हाही एक तयारीचा भाग आहे की
हो.
तयारी आहे.
तुमच्यापाशी काहीतरी एक अशी वेगळी कला हवी की जी तुम्ही सहज सादर करून लोकांच्या पर्यंत पटकन पोहोचू शकाल.
नाही आता
कम्युनिकेशन, that's communication skill
होय.
exactly.
आहे.
प्रत्येकाकडे कला असेलच असं नाही.
असंही नाहीये.
असं नाही.
आता आमच्याकडे कुठे गायन, वाद्य,
काय
आमच्याकडे.
आमच्याकडे ही कला नव्हती. पण आम्ही काय केलं, की पडेल ते काम करायची आमची तयारी होती.
तयारी होती.
जे असेल ते मग आम्ही पटकन जाऊन हां, मग आम्ही ते करत होतो, की ठीक आहे, अच्छा तुम्हाला इकडे मदत हवी आहे का, तिकडे जाऊन मदत द्या.
लोक गात होते त्यांना दाद देत होतो. भजनांमध्ये सूर मिळवत होतो. आणि आपण या प्रश्नावरून पुढे जाण्याच्या आधी एक परत एकदा सांगतो की हा म्हणजे माझा याच्यावरती आधी विश्वास नव्हता परिक्रमा सुरू करायच्या आधी, पण आता हा विश्वास नक्की बसलेला आहे की मैयाने बोलावल्याशिवाय तुम्हाला परिक्रमा करता येत नाही, तुमची परिक्रमा पूर्ण होत नाही.
<laughs> बुद्धी होत नाही. पूर्ण होत नाही.
तुम्ही जरी तुमचे जरी पाय चालत असले तरी मैया तुमच्याकडून ती परिक्रमा करून घेते.
करवून घेते.
हा विचार मी अजूनही, म्हणजे मला काय म्हणायचं की मी इतका जरी हो म्हणजे मी जरी तो असं म्हणत असलो की माझा विश्वास नाही, विश्वास नाही, तरी या गोष्टीवरती इतका पूर्ण विश्वास बसलेला आहे की ते नाही होत.
आल्यानंतर अजूनही माझ्या ह्याच्यात आहे तो माझा
नाही, नाही.
अशी खूप उदाहरणं बघितली की ते नाही होत.
मैयावर 100% विश्वास ठेवल्याशिवाय
विश्वास.
ठेवावाच.
तुमची परिक्रमा पूर्ण होऊच शकत
आणि तो एक विश्वास टाकणं हे फार महत्वाचं असतं आणि त्याने खूप कामं सोपी होत जातात.
आपोआप सोपी होत आणि सोपं म्हणण्यापेक्षा सुद्धा ना
खूप अनुभव आहेत, खूप काही काही आहे.
नाही. आपली अँक्झायटीज ज्या असतात त्या शांत होतात.
नंतर ते आपल्याला शांत होतात.
मैया आहे बघून घेईल, बस.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर.
बरोबर आहे. याच्यामधली आहे ना.
बरं, मला अजून असं का विचारावंसं वाटतं की ठीक आहे, तुम्ही सगळी तयारी केलात, म्हणजे तू म्हणतेस तसं मी चालण्याचं हे केलं, पाठीवर सॅक घेऊन चालून पाहिलं किंवा मानसिक तयारी शुगर,
हां.
बरं.
पण तयारी करणं आणि प्रत्यक्ष परिक्रमा करणं यात काही फरक तुम्हाला दोघांना जाणवला की
<laughs> अगदी अगदी अगदी. ओ
जमीन
अरे
मी
आसमानाचा
हां.
मी फक्त मी एक अर्धा वेळ मग मिनलकडे जास्त त्याची हे आली.
<chuckles>
जगन्नाथ कुंटेंची पुस्तकं वाचली, त्याच्या आधी गोनी दांडेकरांचं पुण्या एकाची भ्रमणगाथा त्याच्यात वाचलं होतं, त्याच्यात सुंदर वर्णन आहे.
भ्रमणगाथा. हं. हं, हं, हं.
ती सगळी पुस्तकं जेव्हा वाचली, चितळे मैयांचे अनुभव ऐकले, एक असा एक डोक्यात तरी माझ्या डोक्यात असं होतं की हे काहीतरी एक अद्भुत वातावरण आहे. म्हणजे कसं की मैया किनाऱ्यावरून जाताना तुम्ही किनाऱ्याने जाणार, सुंदर आहे, काहीतरी अद्भुत आहे,
हं.
जादूच्या नगरीत
चमत्कार आहे,
जाणार.
जाणार आपण असं.
काहीतरी इथे चमत्कार होत असतात.
<laughs>
प्रत्यक्षात नर्मदा परिक्रमा म्हणजे भारतातल्या एका खेड्यातून दुसऱ्या खेड्यामध्ये त्यांना जोडणारे पायरस्ते, गाडीवाटा, मोठे रस्ते किंवा काय नदी किनारा, काय अशा वेगवेगळ्या रस्त्यांनी जे दोन गावं जोडली जातात,
नदी किनारा.
अरे हो का?
त्या रस्त्यांनी एका गावाहून दुसऱ्या गावात, दुसऱ्या गावाहून पुढच्या गावात, एवढंच फक्त आहे.
हां, अच्छा. दुसरं तिसरं असं हा प्रवास आहे फक्त.
आणि त्या दृष्टीने काय होतं की जेव्हा तुम्ही पहिल्या 2-3 दिवसात उदाहरण विशेषतः फार मोठा भ्रमनिरास होतो. म्हणजे जेवणा खाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था नाही, नसलेली टॉयलेटची व्यवस्था, उघड्यावरती आंघोळ करावे लागण्याचे प्रसंग, हे सगळे एकत्र तुमच्या एकदम अशा अंगावर येतात.
व्यवस्थित. बरोबर आहे. अंघोळ, हां. हां.
आणि विशेषतः जे पहिल्यांदा परिक्रमा करतात त्यांच्या तर ते जास्तच जाणवतात.
त्यांना जास्त जाणवतं. बरोबर.
आणि तुमच्या मानसिक तयारीचा खरा कस, पहिली परीक्षा ही तिथे होते. त्याच्यातनं जर तुम्ही हे केलात की मला काही चमत्कारांची अपेक्षा नाही, तर येणारा अनुभव मला फक्त अनुभवायचा आहे, याच्यातनं काही शिकता येतंय का ते बघायचं आहे, ही जर मानसिकता तुमची असेल,
हां, हां. बरं. तर तुम्ही त्याला लवकर सामोरं जायला, हां.
समोर जाता आणि मग त्याच्यानंतर परिक्रमेतलं जे जे काही सुंदर आहे, जे जे काही छान आहे, असं ते नजरेसमोर यायला सुरुवात होते.
त्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. यायला बरोबर.
म्हणजे मिनल तू त्या
मीनलला मी तुला असं म्हणते की ॲज अ बाई म्हणून
हं.
हो,
परिक्रमेचं हे तुला काय वाटलं की तयारी तू जी केली होतीस आणि तुला प्रत्यक्ष आलेला अनुभव?
तुला खरं सांगू का, जेव्हा आमचं नक्की झालं की आता आपण परिक्रमा यावर्षी करणार आहोत, नॅचरली आपण माहिती काढायला सुरुवात करतो.
हं. हं. बरोबर आहे, बरोबर.
तसं मग मी नेटवर जाऊन वाचायला सुरुवात केली. मग काही काही लोकांचे कॉन्टॅक्ट्स मिळाले की हे परिक्रमा करून आले, ते परिक्रमा करून आलेत.
हं, हं. हं, हं.
मग त्यांच्याशी बोललो.
हं.
पण मी तुला खरंच सांगते, ज्यांच्या ज्यांच्याशी बोललो सगळ्यांनी त्यांचे अनुभव, सुंदर आलेले अनुभव कथन केले. पण खरे चॅलेंजेस काय आहेत परिक्रमेत
ये.
विशेषतः बायकांना.
ते, हां, ते फारसं कोणीच बोललं नाही, कोणीच बोललं नाही.
बोललं नाही. हां, हां.
त्याच्यामुळे आमची अशी कल्पना होती की ठीक आहे, परिक्रमाचा मार्ग हा जसा म्हणाला एका खेड्यातून दुसऱ्या खेड्यात राहायला आश्रम असणार आहे, हे असणार आहे.
हं, हं.
पण आपल्या असं असतं की हो ठीक आहे, आश्रमात जरी आपण राहणार असू तरी तिथे टॉयलेट्स असतील, हे असेल, व्यवस्थित पाण्याची व्यवस्था असेल.
हं.
पण प्रत्यक्षात तसं नसतं.
हं.
पहिला पहिला दिवस तर आम्ही जिथे ज्यांच्याकडे राहिलो तिथे टॉयलेट होतं, तो काही प्रश्न नव्हता.
हं. हं.
दुसऱ्या दिवशी मग तिथे त्यांनी मला विचारलं म्हणजे की तू परकर आणलायस का?
हं.
तर मी म्हणलं, परकर कशाला, मी सलवार कुर्त्यात
हं, परिक्रमा करत होता.
आणि वजन कमी करायचं, त्याच्यामुळे बाकी गोष्टी नको.
परिक्रमा करणार आहे ना. नाही म्हणजे परकराचं कारण काय मला कळलंच नाही.
<laughs>
हं.
तर तेव्हा त्या मला म्हणाल्या, अगं म्हणे आंघोळ करायला परकर लागतो. तरी मला कळलं नाही, आंघोळ करायला परकर कशाला लागेल, बाथरूम आहे ना, मग बाथरूममध्ये व्यवस्थित आंघोळ करता येते.
हं, हं. बरं. बरोबर. हां, हां.
नाही नाही, तुला 1-2 दिवसच बाथरूम आहेत, नंतर तुला अजिबात बाथरूम नाही, तुला उघड्यावर आंघोळ.
उघड्यावर.
बरोबर, हो.
बापरे! हां, हां.
तो मला पहिला झटका बसला, आंघोळ उघड्यावर कशी करणार आपण?
<laughs>
मग त्यांना म्हणलं, मग परकराचं काय काम, तरी टाळक्यात प्रकाश कशाला पडतोय?
पण
<laughs> परकर नक्की कशासाठी वापरायचा?
कशाला पाहिजे होतं?
तेव्हा त्यांनी मला सांगितलं की तो असा इथे बांधायचा असतो आणि हे.
मग बांधायचा आणि
बापरे! मग मी तेव्हा त्यांना की काय नक्की काय करायचं? उघड्यावर अंघोळ, उघड्यावर कपडे बदलणं हे भयंकर चॅलेंजिंग असतं.
बरोबर.
आणि ॲक्चुअली मग आम्ही तेव्हापासून म्हणजे पहिली खरेदी त्यानंतर आम्ही गावातून बाहेर पडल्यावर पहिली खरेदी काय केली तर परकर.
हो, परकर परिक्रमेत घरी पैसे देऊन काय केलं घरी देतो परकर.
पहिली म्हणजे परकर घेतला. बरं तो पण मग पांढरा नको म्हणजे अंगाला चिकटला तर अंग दिसायला नको असा बराच काय काय विचार करून मग घट्ट घप्प असा चांगला परकर खरेदी केला.
म्हणजे चिटकायचं नको म्हणून करून रंगीत. अच्छा.
पण म्हणजे हे तर आहे. प्लस मी ज्यांना ज्यांना त्यांनी मला काय सांगितलं होतं की पिरियड्स मध्ये आश्रमात वगैरे गेलात की तुम्हाला बाजूला बसावं लागतं.
ओ बर.
तो पण मला एक फार मोठा धक्का होता, कारण आजकाल कोणी पिरियड्समध्ये बाजूला बिजूला बसत नाही.
हो.
आणि मी म्हणलं म्हणजे आपण बाजूला बसणार म्हणजे जगजाहीर करायचं मला पिरियड्स आलेत आणि बाजूला बसायचं.
कसं?
ते पण मला भयंकर जड गेलं. म्हणजे एक क्षण माझा पाय असा मागे मला नाही करायची परिक्रमा एवढ्यात, एकदा माझा मेनोपॉज येऊन जाऊ दे मग जाऊया, हे कटकट नको रे बाबा, आपल्याला नको असं करायला, असं पण मनात येऊन गेलं.
इतक्या ह्याच्यावर मग आपण जाऊ नको हां.
पण खरं सांगते, जेव्हा आम्ही आश्रमांमध्ये वगैरे गेलो, गर्दी असते सगळीकडे प्रचंड, कोणाचं कोणाला काही देणं घेणं नसतं, काही नाही, कशाला बाजूला बसायचं आणि कसलं काय काही.
सगळे बरोबर.
स्वच्छता आपण पाळली आणि आपण त्याच्या पाठीमागचा हेतू भाव समजून घेऊन त्यावेळेला नदीत आंघोळ करायची नाही वगैरे असे
घेतला.
हां, ते तर
छोटे नियम पाळले तर हे शक्य असतं.
पाळले. हां.
विशेषतः ज्या बायका परिक्रमेला जाऊ इच्छित आहेत त्यांनी या बाबतीत मीनलशी जरूर बोलावं असं मी खरंच म्हणेन.
नाही, मी खरंच अगदी व्यवस्थित सांगू शकेन की कशा प्रकारची तयारी तुम्ही करणं अपेक्षित आहे.
तुम्ही करायला अपेक्षित.
छोटे-छोटे प्रश्न पडतात.
बायकांना दुसरे प्रश्न असतात, कुठे आश्रमात गेलं की पोळ्या करायला का?
हो. अगं आता दिवसभराचं आम्ही चालून जायचो आणि मग आश्रमात गेलं की तिथले जे महंत वगैरे असतात ना, ते जनरली भाजी करतात.
<laughs>
बर बर.
आणि पोळ्या करायला मग ते सगळे मैया लोकं चला पोळ्या करायला म्हणून बोलवायचे.
हां.
मग मला सुरुवातीला मी केलं चुपचाप, कारण हीच अशी इथली व्यवस्था आहे असं माझ्या लक्षात आलं.
केलं. हं.
पण व्हायचं काय, पोळ्या करायच्या त्या पण खूप भरमसाठ कराव्या
हं.
हो.
लागायच्या ते, आणि चुलीवर पोळ्या करायच्या.
एवढी लोकं सगळी ते. अरे बापरे!
जे आयुष्यात चूल म्हणजे काय, मला अख्ख्या परिक्रमेत मला कधीही चूल पेटवायला जमली नाही.
हं. ते माहीत नव्हतं. बरं.
<laughs>
म्हणजे परिक्रमेवर आम्ही खूपदा चुलीवर स्वयंपाक केला, ना
<laughs> स्वयंपाक केला.
हो, वा वा, बरं नाही जमलं.
याला जमली ना मला जमली. आम्ही तिथल्या कोणाला तरी पकडून आणायचो, आम्हाला तेवढी चूल पेटवून द्या, <laughs> आम्ही मग स्वयंपाक करतो.
चूल पेटवून नाही बरोबर सवय नाहीये तर.
हे त्याच्या आणि मग नंतर नंतर मला असं वाटायला लागलं की म्हणजे फक्त बायकांनीच का करायचं, बायका पण चालतायत ना, पुरुषांएवढ्याच चालतायत, आम्ही आमच्या आमच्या बॅगा कॅरी करतच जातो आहोत.
पुरुषांना
मग मला असं वाटायचं की मी म्हणायचे, अहो मग त्यांना पण बोलवा ना, इतका पोळ्यांचा एवढा कणकेचा एवढा ढीग बघितला की पोटात गोळा येतो ग.
घरचं गोळ गोळायचं आणि दिवसभर चालून गोळा.
<laughs> हा गोळा आणि तो गोळा.
दिवस
बरोबर आहे.
दिवसभर तुम्ही चालून आलेले असता, ऑलरेडी थकलेले असता आणि महंतांचं बरोबर असतो.
चालेल.
तो ते लोकं काय करतात, की आणखी परिक्रमावासी येतील,
येतील
या
त्या अंदाजाने ते
त्यांच्या त्या अंदाजाने ते
पोळ्यांचं तुम्हाला भरून
पोळ्या करवून घेतात.
आणि त्या उरल्या पोळ्या तर गायींना द्यायच्या किंवा
घेतात.
अक्षरशः गाईला किंवा असं माकडांना वगैरे असे टाकून द्यायचे.
पाखरांना द्यायच्या.
मग आमचं हां, असं वाटायचं, की अरे किती मेहनतीने आम्ही ते केलेलं आहे.
अरे बापरे! बरं, बरं. <chuckles>
पण तो पण एक आणि मग मी जेव्हा की नाही तुम्ही पुरुषांना पण बोलवा म्हटलं, की माझे सुशिक्षितपणाचे भयंकर धिंडवडे निघायचे, की
बोल.
<laughs>
शिकलेली आहे ना ही, ही असंच बोलणार, ही करणारच नाही काम, हिला कामाची सवयच नसेल.
असंच बोलणार असं. हं. म्हणजे तुला असं जाणवलं फेस टू फेस.
एकदम, एकदम. परफेक्ट,
अगदी, अगदी.
हां?
परफेक्ट जाणवतं. अगदी, अगदी जाणवतं.
हो, येस, येस. अर्थात काही फायदे पण झाले.
म्हणजे आपला सुशिक्षितपणा तिथे अडचण होऊ शकते?
हो, हो, अगदी.
अडचणही होऊ शकते आणि
हां?
आणि खूप फायदे पण झाले.
फायदाही होऊ शकतो.
दोन्ही झालं.
दोन्ही झालं आम्हाला.
दोन्ही झालं.
म्हणजे फायदा असा झाला, की काही-काही ठिकाणी
हां.
महंतांनी म्हणजे आम्हाला काय केलं, की हां, तुम्ही सुशिक्षित आहात. मग त्यांनी त्यांचं स्वतःचं टॉयलेट मला उघडून दिलं, की "मैया हां, तू वापर हे टॉयलेट, तू वापरू शकशील.
हां. दोन्ही आहे म्हणजे. हां, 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 हां. कळलं करू शकते.
कारण मला खात्री आहे तू काही खराब करणार नाही, तू व्यवस्थितच वापरशील."
करणार नाही. हां, हां. हां, हां.
अंघोळीला बाथरूम अवेलेबल करून दिलं. काही ठिकाणी झालं असं.
पाणी वापर, पाण्याची नासाडी होणार नाही.
पाण्याची नासाडी होणार नाही म्हणून त्यांनी तिथे नळाशी एकदा एका ठिकाणी पाटी लावून ठेवली होती, की इथे कपडे धुवायचे नाही आणि कुठे नदीवर जाऊन धुवायचं.
करणार. बरोबर.
तर मी त्या महंतांना रिक्वेस्ट केली, की अहो म्हटलं आम्ही खरंच दमून आलोय, धुवू का मी इथे कपडे? एका बादलीतच म्हणजे मी एका बादलीत ह्याच्यात करते आणि पाणी बाहेर नेऊन टाकते मी नालीत.
बादली पाणी. हं, इथे हां.
ते म्हणाले, "नाही धु तू, मला विश्वास आहे तू व्यवस्थित करशील. कारण म्हणे इथे लोकांना कळत नाही. बाजूला शेत आहे, तिथे साबणाचं पाणी जाऊन पिकाची नासाडी होते."
पाणी जातं. हं, हं.
त्यांचा पॉइंट व्हॅलिड होता.
बरं पॉइंट आहे.
म्हणजे मुद्दा असा आहे की तुम्ही सुशिक्षित असा किंवा नसा, सुशिक्षित तुम्ही दिसणं हे फार महत्वाचं आहे.
हां, हां.
<laughs>
<laughs> तर आज आपण ना इथे ह्या भागासाठी थांबूया आणि
<laughs> <laughs>
<chuckles>
हाच संदर्भ घेऊन आपण पुढच्या भागात भेटणार आहोत.
पर्याय जरूर.
तोपर्यंत.
<laughs> नमस्कार.
नमस्कार.